आणि तेव्हा त्यांची मानसिकता नव्हती, कारण तेव्हा बरेच आमदार सगळे जाऊन तिकडे पोहोचले होते. म्हटलं आपण जाताना एक फोन केला पाहिजे आणि त्यांनी फोन उचलला, बोलले, पण त्याच्यावर काही ते बोलू शकले नाही आणि मग मी फोन ठेवून दिला.
तो आजही कसे संबंध आहेत मातोश्रीसोबत?
संबंध कसे आहे म्हणजे आमचे काही धुऱ्याचे भांडणं नाही आहे, घराचे भांडणं नाही आहे, राजकीय आहे. राजकारणात तुम्हाला माहीत आहे का या 5 वर्षात जर आपण पाहिलं तर एक कॉमन गोष्ट पाहिली, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो सगळेच्या बॅनरवर होता. म्हणजे एक तुम्हाला मानावं लागेल का ते काँग्रेसच्या बॅनरवर बाळासाहेब होते, राष्ट्रवादीच्या बॅनरवर होते, दोनही राष्ट्राच्यावर होते. राजकारणात कोणी कोणाचा दुश्मन नसते, भाऊ नसतं, सग्गा सोयरा नसतं. हे कित्येक काळापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्याच शहाजीराजांचे चुलत भाऊ आदिलशाहीसोबत लढत होते, त्यांच्यासोबत शहकटश करत होते. फार 300 त्याच्या अगोदर जर रामायण पाहिलं, महाभारत पाहिलं तर कोण कुठं आपण जर पाहिला तर राजकारण हा जनतेनं फार मनावर घ्यायची गोष्ट नाही आहे. जनतेनं मतदानाच्या वेळेस मनावर घेतलं पाहिजे. कोण कुठं बसलं याच्यासाठी, कोण आमच्यासाठी काय करतं हे डोक्यावर घेणं गरजेचं आहे. नेमकं जनता ते विसरतं आणि कोण कुठं बसलं एवढं डोक्यात ठेवतं आहे. मला वाटतं आपल्यासाठी कोण चांगलं आहे, आपल्यासाठी कोण चांगलं करू शकतं, काय केलं म्हणजे आम्हाला आमची परिस्थिती सुधारणार, हे पाहणं महत्त्वाचं आहे.
मग 4 तारखेनंतर काय परिस्थिती बदलू शकतं का राज्यातली? कारण ज्या पद्धतीनं आता महाविकास आघाडीचं जागा वाढतील असं सांगितलं जातं सर्वेनुसार, त्यामुळं इकडले तिकडे होऊ शकतं काही.
जर तर मध्ये बोलण्यात काही अर्थ नसते. पाऊस आला तर असतं तर आता काय झालं असतं, ऊन असती तर मग काय झालं असतं, याला काही अर्थ नाही आहे. हे तुमच्या सूत्राच्या बातम्यातून ह्या बातम्या देऊ शकता, आम्हाला द्यायची गरज नाही.